राहुरी तालुक्यामध्ये वरवंडी दीपक भाऊच्या घरी आलेलो आहे. दीपक भाऊनी मागे दीपक भाऊनी मागे काय केलं होतं, एक व्हिडिओ टाकला होता. सफरचंद फक्त अ, जम्मू काश्मीरमध्येच असतात, पण तुम्हाला आता लाईव्ह दाखवणार आहे का आपले अ, दीपक भाऊने ते अतिशय त्यांची म्हणजे मुलासारखी अ, जोपासना करून अतिशय सुंदर असं अ, सफरचंद आलेलं आहे. आज आपण ते फळाचं कसं झाले, गेल्या तीन वर्षापासून ते झाड झालेलं आहे. या बघत असाल तुम्ही, इथे हे झाड आहे. आता बघा इथे या, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे हे सफरचंद
क्वालिटी बघा.
ही क्वालिटी बघा, आताशी कलर यायला लागलाय. त्याच्यानंतर आज हा आणि हे बघा,
हा, हे दुसरे कच्चं हा घ्या का ती खाली हा या अलीकडची अलीकडची हा हा घ्या घ्या थोडी थोडी हा.
हा हे बघा, हे बघा, इथं वरती करा. हे बघा, हे दिसतं ना इथे बघा, हे आता छोटं बारीक झालेलं आहे.
हा हे कच्ची क्वालिटी आहे.
अशा पद्धतीनं हे अतिशय सुंदर असं सफरचंदाचं झाड आहे. तर ज्यांना कोणाला लागत असेल त्यांनी दीपक भाऊ यां त्यांचा नंबर आहे नव्वद एकवीस तेवीस अठरा शहात्तर या नंबरवर संपर्क करायचा आहे. आणि आपल्या प्रत्येकाने रो रोपं पण भेटेल तुम्हाला.
रोप केवढ्याला आहे?
इथं आपलं विद् कृषी विद्यापीठ आहे, तिथे तुम्हाला जसं पाहिजे तशा पद्धतीने तुम्हाला रोपे भेटतील. तुम्ही त्यांना संपर्क करायचा आहे. आणि जास्तीत जास्त आपले आदिवासी समाज हा हां कोणते
ही ही फांटी घ्या बरं. या फांटीला भरपूर आलेले आहेत पलीकडचे. हा घ्या ती पली हा त्याची हा घ्या हा घ्या तिच्या पलीकडची.
ही ही का नाही नाही ती वाका वाक वाक नाही नाही नाही
ती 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 मोठी पलीकडे. हां हां तिचा घ्या घ्या. हा वर वाकन वाकन वर वर घ्या. मोडणार नाही ती, मोडणार नाही. हा घ्या असू द्या. हा घ्या घ्या इकडे घ्या, इकडे घ्या.
मोडलं.
हा, थांबा, थांबा. एकच मिनिट थांबा, तसं नाही करा.
हां हां तुम्ही तिथे हां
जरा एक मिनिट. तर अ, तुम्हाला सफरचंद दाखवतोय बघा किती आता असतात हे बघा.
हां हम्म. हां याच्या पण बघा.
अ, हे सफरचंद तुम्ही पाहू शकता. हे बघा किती आलेले आहेत, दिसलात का?
हां
अशा पद्धतीने सर सफरचंद आपण महाराष्ट्रात आणलेले आहेत.
हां
तर लाईव्ह तुम्ही बघू शकता.
बघू शकता. तर सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि आपल्या लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. कारण का आदिवासी.